नमस्कार मंडळी, चला तर मग टिफिनसाठी आज आपण तीन भाज्या बघणार आहोत. करायला खूप सोप्या, खायला तेवढीच टेस्टी आणि खूप कमी वेळेमध्ये ह्या भाज्या तयार होतात. तर आज आपण तीन भाज्या ह्या ज्या आहेत त्या अपलोड करणार आहोत. चला तर मग पहिली भाजी आपण बघूयात, वांग्याची सुकी भाजी. करायला खूप सोपी आहे, खायला खूपच टेस्टी आहे. तर इथे मी चार वांगी घेतली आणि एक कांदा घेतलेला आहे. आता वांगी स्वच्छ धुवून याला कट करून घ्यायचं. त्यानंतर कांदासुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर वांगी अशा प्रकारे कापलेली आहेत, कांदा अशा प्रकारे कट करून घेतला. त्यानंतर गॅसवरती लगेचच कढाई ठेवून घ्यायची, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. ही भाजी खूप सोपी आहे करायला, सगळ्यांना आवडेल अशी आहे आणि झटपट तयार होते. त्यानंतर यामध्ये मी तेल टाकून घेतलं. तेलसुद्धा मी एकदम कमी प्रमाणामध्ये टाकलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये लगेच मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता थोडा वेळ परतू द्यायचा, एक दोन तीन सेकंद. त्यानंतर लगेच कांदा कट करून घेतला होता तो पण टाकून घ्यायचा. असा चुरगळून टाकायचा, म्हणजे सगळ्या पाकळ्या ज्या असतात कांद्याच्या कापलेल्या त्या सुट्ट्या होतात आणि मग परतल्या लवकर जातो. त्या आता यामध्ये एक चमचा भरून नारळाचा कूट किंवा नारळाची पावडर भेटते ती टाकलेली आहे, त्यामुळे भाजीची चवही खूप छान लागते. आपण मसाले टाकून घेणार आहोत. ही भाजी एकदा नक्की बनवून बघा तुम्ही, करायला खूपच सोपी आहे, एकदम झटपट तयार होते. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली, गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलं. तर बघू शकता मसालेसुद्धा एकदम कमी प्रमाणामध्ये टाकलेत. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एवढ्याच मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय. त्यानंतर ती वांगी चिरून घेतली, ती पाण्यामध्ये ठेवली होती दोन मिनिटांसाठी. त्यानंतर तीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहेत. तर वांगी तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी कट करू शकता किंवा अशा आडवे भाग केले तरी चालतील किंवा उभ्या भागामध्ये सुद्धा कट करू शकता. त्यानंतर क मसाल्यामध्ये छान अशी परतून तरी ते छान अशी परतून झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे एक दोन मिनिटासाठी, पाणी न टाकता. थोडी वाफाळल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर आता पुन्हा परतून घ्यायची आणि एकदम किंचितसं पाणी टाकायचं आहे. किंचितसं म्हणजे एक घोटभर आपण पाणी पितो तेवढं पाणी यामध्ये टाकायचं फक्त. तर बघू शकता एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी जर भाजीमध्ये शिजवताना कमी जर टाकलं तर भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि आता झाकण ठेवून घ्यायचं आहे, आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. आता कमी गॅस ठेवायचा, भाजी लवकर शिजते. तर बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे. झाकण काढून बघितलं, एकदम छान असं वांगं आपलं इथं तयार झालेलं आहे, एकदम चमचमीत असं दिसत आहे. टिफिनसाठी तुम्ही अशा प्रकारचं वांगं देऊ शकता, खूपच छान टेस्ट येते. वांगंसुद्धा शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही वांग्याची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा टिफिनला देऊन बघा, खूपच टेस्टी अशी बनते. चला तर मग आता लगेचच टिफ टिफिन भरायला घेऊयात. एकदम मस्त वांग्याची चटपटीत चमचमीत भाजी. आणि या तर इथे मी भाकरी बनवलेली आहे बाजरीची, मस्त गरमागरम. तुम्ही चपातीसुद्धा देऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तर बघू शकता छान असे चमचमीत वांग्याची भाजी आणि इथे भाकरी तयार झालेली आहे. चला तर मग दुसरा टिफिन बनवायला घेऊयात. इथे बनव वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करायला खूप सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आहे. चला तर मग इथे भेंडी घेतलेली आहे मी. तर तिला स्वच्छ धुवून घेतलं आणि आपला कट करून घ्यायची आहे. तर काय करायचं, अगोदर समोरचे जे देठ असते ते कापून घ्यायचे आणि थोडीशी मोठ्या आकारामध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. आणि कट करून झाली की तर मधून एक भाग करून घ्यायचा आहे, म्हणजेच कट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते, किंवा तुम्ही अशा प्रकारे पूर्ण उभी कट करूनसुद्धा क नंतर भाग करू शकता बारीक बारीक. तर अशा प्रकारे कट करून घ्यायची. सगळे भेंडे मी अशाच प्रकारे कट करून घेतलेले आहेत, तर बघू शकता. त्यानंतर इथे मसाला करून घ्यायचा. इथे खोबरं भाजून घेतलं, धने आणि लाल मिरच्या वाळलेल्या त्या भाजून घेतल्या, शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले. आता वाटण तयार करूयात. लसूण घातला आणि वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घ्यायचं आणि फोडणीमध्ये काही न टाकता डायरेक्ट भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अशा प्रकारची भेंडी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की या पद्धतीने एकदा टिफिनला देऊन बघा, खरंच खूप टेस्टी आणि भन्नाट चवीची भेंडी तयार होते. चला तर मग भेंडी शिजते तोपर्यंत वाटण तयार करून घेऊयात. मीठ टाकलं आणि अगोदर सगळं वाटण तयार करून घेतलं. शेंगदाणे शेवट टाकून अशा प्रकारे थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत. तर भेंडी आपली छानपैकी शिजलेली आहे. तर त्यामध्ये वाटण टाकून घेतलं आणि छान परतून घ्यायचं आहे. खूप छान ही भेंडीची भाजी तयार होते वेगळ्या पद्धतीने, एकदम झटपट ही भाजी तयार होते. किंवा तुम्ही सकाळी टिफिन लवकर द्यायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी मसाला बा वाटून ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण सुका मसाला आहे आणि तो खूप दिवस टिकतो. तरी ते मसालासुद्धा यामध्ये परतून घेतला. भेंडी शिजलेली आहे आणि भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भेंडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने भेंडीची भाजी एकदा बनवून बघा. चला तर मग टिफिन भरायला घेऊया. तिथे चपाती आणि भेंडीची भाजी. चला तर मग शेवटचा आणि तिसरा डब्बा तयार करायला घेऊयात. मस्त एकदम झटपट होणारी इथं सिमला मिरचीची भाजी बनवते. तर इथे चार पाच सिमला मिरची घेतली आणि एक कांदा घेतलेला आहे. सिमला धुवून घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची आहे. ही भाजीसुद्धा करायला खूप सोपी आहे आणि झटपट तयार होते, खायलासुद्धा छान आहे. एकदम कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. त्यानंतर अगोदर समोरचा भाग कट करून घ्यायचा आणि बिया काढून घ्यायच्या आहे, कारण बिया दाताखाली आल्या की खूप टचर टचर लागतं, त्यामुळे मी बिया काढून घेतल्या आणि अशा प्रकारे सिमला मिरची मी कट करून घेतलेली आहे.
ही भाजीसुद्धा खूप छान लागते. सिमला कोणाला आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच मस्त लागते, झटपट तयार होते, करायला खूप सोपी आहे. आणि आजच्या तिन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कळवा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या एकदम सोप्या आणि झटपट होणाऱ्या भाज्या टिफिनला बनवून देऊ शकता, खायलासुद्धा तेवढ्याच टेस्टी असतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तीनच रेसिपी शेअर केलेल्या आहेत, कारण व्हिडिओ खूपच मोठा मोठा होतो त्यामुळे. तर पुढच्या भागामध्ये आपण अजून तीन रेसिपी शेअर करूयात. त्यानंतर कांदासुद्धा कट करून घेतला, सिमला कट करून घेतली, कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घ्यायचं. कमी तेलामध्ये खूप टेस्टी अशा भाज्या तयार होतात. तेल टाकून घेतलं, यामध्ये आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आणि कांदा परतत असताना कमी गॅस ठेवायचा, कारण फुल गॅसवरती कांदा लगेच जळून जातो. तर इथे कांदा टाकून घेतला आणि कमी गॅसवरती छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर खूपच सोपी आहे करायला ही भाजी. आवडत जर नसेल सिमला मिरची किंवा तुम्ही घरी तोंडी लावण्यासाठी सुद्धा जेवणासोबत किंवा जेवायला ही भाजी बनवू शकता. खूप झटपट तयार होते. कांदा थोडासा परतल्यानंतर कट करून घेतलेली सिमला मिरचीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. यासाठी आपलं जास्त वाटण वगैरे तयार करायची काही गरज नाही, फक्त आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून घेतलेलं आहे दोन तीन मिनिटांसाठी कमी गॅसवरती. दोन मिनिटांनी झाकण काढून बघितलं, छान अशी वाफाळती सिमला मिरची झालेली आहे आणि थोडीशी शिजलेली सुद्धा आहे. कांदा सुद्धा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर शिजलेली सुद्धा आहे, बघू शकता, एकदम कमी राहिलेली आहे शिजायची, अर्धवटपेक्षा सुद्धा जास्त शिजलेली आहे. त्यानंतर हळद टाकून घेतली, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडंसं गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला हा घरचा बनवलेला आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान असते. त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि थोडासा गोडा मसाला टाकून घेतला, छान सगळं परतून घेतलं. आता शेवटी आपल्या यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट छान असा परतून घ्यायचा आणि या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचे नाही. वाफेवरती भाजी तेलामध्ये खूप छान शिजते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं यामध्ये, पुन्हा परतून घ्यायचं आणि शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी एक दोन मिनिट झाकण ठेवून घ्यायची. पुन्हा वाफेवरती छान शिजली जाते. किती सोपी आहे करायला, एकदम झटपट तयार होते. बनवून बघा या पद्धतीने एकदा तुम्हीसुद्धा आणि टिफिनला देऊन बघा, मुलंसुद्धा आवडीने खातात अशा प्रकारच्या भाज्या जर बनवल्या तर.
तर इथे परतून घेतलेला आहे सगळं वाटण वगैरे सिमला आणि आपली भाजी त्याला तयार झालेली आहे. खूपच छान अशी टेस्टी भाजी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने. आता दोन मिनिटांसाठी मी यावरती झाकण ठेवून घेणार आहे. झाकण काढून बघितलं, छान आपली भाजी इथे तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि टिफिन भरायला घ्यायचा. एकदम टेस्टी अशी बनते. तर इथे सिमला मिरची तयार झालेली आहे. तर तिन्ही रेसिपी आपल्या एकदम सोप्या होत्या करायला, खायलासुद्धा तेवढ्याच टेस्टी आहे. चला तर मग आता टिफिनमध्ये भरून घेऊयात. सिमला मिरची आणि यासोबत चपाती एकदम छान लागते. तर कशा वाटल्या तिन्ही रेसिपी नक्कीच कळवा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने टिफिनला नक्की देऊन बघा आणि मुलंसुद्धा ह्या भाज्या ज्या आहेत त्या आवडीने खातील. तर इथे टिफिनमध्ये भाजी भरून घेतलेली आहे आणि चपाती यासोबत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. पुढचासुद्धा भाग आपण लवकरच घेऊन येणार आहोत.